सदविचार सदशिला संवादिनी, विकास संवादाची घेऊ लेखणी.
सदविचार सदशिला संवादिनी, विकास संवादाची घेऊ लेखणी.
अन्यायाला भिडे रणरागिणी.
सखी जननी हीच मानिनी.
Radio Ragini,
Radio Ragini,
radio Ragini.
Radio Ragini.
आपण ऐकत आहात रेडिओ रागिणी बारामतीचा अस्सल आवाज. काव्यकस्तुरी या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत कवी प्रमोद जगताप यांची मुलाखत.
आपण ऐकत आहात रेडिओ रागिणी बारामतीचा अस्सल आवाज. मी आर जे राजेश आहे आपल्यासोबत आणि आपण ऐकत आहोत काव्य कस्तुरी हा कार्यक्रम. काव्य कस्तुरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण कवींना भेटत असतो, त्यांच्या रचना आपण ऐकत असतो. गेल्या भागाच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण खूप छान दिल्यात आणि नक्कीच आपल्या प्रतिक्रियांमुळं हा कार्यक्रम अधिकाधिक बहरत आहे. आज देखील आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत गोखळी येथून कवी प्रमोद जगताप सर. तर त्यांना आपण आज त्यांच्या लिखाणाबद्दल विचारणार तर आहोतच, परंतु सुरुवातीला त्यांचं आपल्या या कार्यक्रमात स्वागत करूयात. सर, तुमचं आमच्या रेडिओ रागिणीच्या काव्य कस्तुरी या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
मनपूर्वक धन्यवाद. मी प्रमोद जगताप फलटणकर. मला या ठिकाणी संधी दिली. खरं तर मी या ठिकाणी आल्यावर मला आनंद झाला की एक काव्यकस्तुरी नावाचा तुम्ही जो दरवळ आहे तो रसिकांपर्यंत पोहोचवत आहे. हा दिवसेंदिवस असाच दरवळ पसरत राहावा या मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो मॅडम.
काव्य कस्तुरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर आपण आज श्रोत्यांशी संवाद साधणार आहोत. आज आपण बघतोय की कोणतंच असं क्षेत्र राहिलेलं नाहीये की ज्यामध्ये स्त्रिया कार्यरत आहेत. अगदी चांद्रयान मोहिमेपर्यंत स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. चूल आणि मूल या कक्षाबाहेर जाऊन स्त्रियांनी विविध क्षेत्र पादाक्रांत केलेली आहेत. शिक्षणाच्या जोरावर आणि मेहनतीच्या बळावर सगळ्या क्षेत्रात ती अग्रगण्य आहे, परंतु या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना तिच्या भावना मात्र कुठेतरी हरवत चाललेल्या आहेत. तर यावर आपण काही लिखाण केलेलं आहे का, काय सांगाल?
स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीनं आहेत किंवा त्या अगोदरच आहेत, परंतु त्यांच्या मनातल्या ज्या अवस्था आहेत त्याच्यावरती ज्यावेळेला कवी लिहायला लागतो किंवा त्यांच्या अबोल मनाची जी वाणी आहे ती ज्यावेळेला बोलकी करायची लागते त्यावेळेला कुठंतरी असं सुचत जातं की तिच्या डोळ्यातले पाणी कुणा कळलेच का नाही, तिच्या डोळ्यातले पाणी कुणा कळलेच का नाही, जुने नाते नव्याने रे पुन्हा जुळलेच का नाही, जुने नाते नव्याने रे पुन्हा जुळलेच का नाही. मनाचे दार ओठांनी खुले केले तिनेही पण, मनाचे दार ओठांनी खुले केले तिनेही पण, तिला जे पाहिजे होते, तिला जे पाहिजे होते कधी मिळलेच का नाही, तिच्या डोळ्यातले पाणी कुणा कळलेच का नाही. रडूनी ऐकली दुःखे हसूनी सांगती लोका, रडूनी ऐकली दुःखे हसूनी सांगती लोका, तिच्यासाठी खरे अश्रू, तिच्यासाठी खरे अश्रू इथे ढळलेच का नाही, तिच्यासाठी खरे अश्रू इथे ढळलेच का नाही, तिच्या डोळ्यातले पाणी कुणा कळलेच का नाही. तिला जो टोचला काटा मनाला वेदना झाली, तिला जो टोचला काटा मनाला वेदना झाली, पुन्हा पाऊल चालाया, पुन्हा पाऊल चालाया तिचे वळलेच का नाही, तिच्या डोळ्यातले पाणी कुणा कळलेच का नाही. शेवटचा शेर असा आहे की जरा समजून घेणारे हवे होते तिलाही पण, जरा समजून घेणारे हवे होते तिलाही पण तिच्या ते दुःख वाट्याचे, तिच्या ते दुःख वाट्याचे पुन्हा टळलेच का नाही. तिचे ते दुःख वाट्याचे पुन्हा टळलेच का नाही. तिच्या डोळ्यातले पाणी पुन्हा कळलेच का नाही. जुने नाते नव्याने रे पुन्हा जुळलेच का नाही. तिच्या डोळ्यातले पाणी पुन्हा जुळलेच का नाही.
स्त्री मनातल्या भावना आपण या गझलमधून व्यक्त केल्या. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा देखील वेगवेगळ्या प्रसंगातून सामोरं जात आहेत. अनेक संकट त्याच्यावर येत असतात. कधी दुष्काळ असेल तर कधी रोगराईमुळे पिकांचं होणारं नुकसान, आणि यामध्ये देखील तो भावना विवश झालेला आपल्याला दिसून येतो. तर अशाच शेतकरी राजाच्या भावना आपण कोणत्या काव्यातून शब्दबद्ध केल्या आहेत?
दार मोडून वाप्यात बाप लावतोय पाणी. दार मोडून वाप्यात बाप लावतोय पाणी. किती कष्टात चालली, किती कष्टात चालली त्याची उभी जिंदगानी. किती कष्टात चालली त्याची उभी जिंदगानी. घाम गाळून रानात उभा करतोय पीक. घाम गाळून रानात उभा करतोय पीक. पोट तिडकी न सांगे, पोट तिडकी न सांगे पोरा आता शाळा शिक. पोट तिडकी न सांगे आता पोरा शाळा शिक. दुःख डोंगर फोडण्या होतो नांगराचा फाळ. दुःख डोंगर फोडण्या होतो नांगराचा फाळ. त्याच्या डोळ्यात दिसत, त्याच्या डोळ्यात दिसत माझ्या सुखाचं आभाळ. त्याच्या डोळ्यात दिसत माझ्या सुखाचं आभाळ. लेकराच्या भाळावर बाप भविष्य कोरतो. लेकराच्या भाळावर बाप भविष्य कोरतो. नाही पाहिलंच कधी, नाही पाहिलंच कधी बाप सुखान घोरतो. नाही पाहिलंच कधी बाप सुखान घोरतो. त्याच्या उशाला रोजचा बसे काळजीचा भार.
त्याच्या उशाला रोजचा बसे काळजीचा भार, लेकराच्या जिंदगीला तोच देतो आकार, लेकराच्या जिंदगीला तोच देतो आकार. अशा बापाच्या पायाशी रोज सूर्यचंद्र येतो, अशा बापाच्या पायाशी रोज सूर्यचंद्र येतो. माय सावली होताना, माय सावली होताना बाप प्रकाशही देतो, माय सावली होताना बाप प्रकाशही देतो, बाप प्रकाशही देतो, बाप प्रकाशही देतो, बाप प्रकाशही देतो.
खूप छान सर, आपण गझल सादर केलीत आणि कष्टकरी बापाचं वर्णन आपल्या कवितेतून आपण सांगितलं.
काव्यकस्तुरी या कार्यक्रमात आपण कवी गझलकार प्रमोद जगताप फलटणकर सरांशी संवाद साधत आहोत. तर सर, पुढे जाऊन मला असं विचारावंसं वाटतं की समाजातली बदलत जाणारी स्थित्यंतरं आपण काव्यबद्ध केलेली आहेत का, ती कशी?
पहाटे उठताना आता पाना फुलांचा आवाज येत नाही, बिभत्स किंचाळ्या ऐकायला येतात, आक्रोश कानावर येतो आणि मग ही बदलत जाणारी स्थित्यंतरे लिहावी लागतात.
हम्म. हम्म.
कोणते कधी राजकीय वर्तुळातील असतील, कधी सामाजिक वर्तुळातील असतील, कधी शैक्षणिक दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून. आणि मग त्याच्यावरती लिहित असताना या सगळ्यांचा जो गाभा आहे किंवा सगळे वर्तुळाचा जो बिंदू आहे, त्रिज्याचा जो बिंदू आहे तो असतो राजकारण.
हम्म.
आणि या राजकारणावरती आपण कर्कटक ठेवून, आयुष्याचं कर्कटक ठेवून ज्यावेळेला फिरत राहतो त्यावेळेला हे बाकीचे सगळे वर्तुळं फिरत असतात किंवा तेथून त्रिज्या निर्माण होते. आणि मग त्याच्यावरतीच एक भाष्य करणारी की सामान्य जनता अशी एक आशेनं बघत असते की बाबा आपण काहीतरी देशाचं नागरिक आहे, तर या देशात नागरिक म्हणून जगत असताना आपल्याला जो विकास दाखवला जातो तो फक्त भाषणातच आहे का, आमच्या शिक्षणात नाही, आमच्या समाजाच्या विकासात नाही.
हम्म. हम्म.
त्यावेळेला मग सामान्य माणूस किंवा सामान्य मतदार म्हणून ही लिहिलेली एक रचना आहे की गेला विकास निघून आमचा.
हम्म. हम्म.
खरं तर ही खंत आहे, प्रत्येकानं या खंत विचार करण्यासारखी आहे.
हम्म.
याच्यात कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा राजकीय नेत्यांना दुखवण्याचा प्रयत्न नाही, फक्त आमचं जे दुखणं आहे ते तुम्हाला कळावं म्हणून केलेला हा अट्टास आहे.
हम्म.
बघा, ऐका. केला प्रचार होता मी तुमचा हो दादा, केला प्रचार होता मी तुमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा, गेला विकास निघून आमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा.
तुम्ही केले जवा भाषण, सुरू झालं खरं शोषण. तुम्ही केले जवा भाषण, सुरू झालं खरं शोषण. तुम्हा पाहिजे एक नेशन, आलं बोटावरी राशन. तुम्हा पाहिजे एक नेशन, आलं बोटावरी राशन. भुलवून असं बोललात खोट, भुलवून असं बोललात खोट, नाही कळाला कावा तुमचा. गेला विकास निघून आमचा हो दादा, विकास निघून आमचा. केला प्रचार होता मी तुमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा. किती गाजवल्या हो सभा हो खासदार, किती गाजवल्या हो सभा, तुमच्या मागच हो तुम्ही उभा. किती गाजवल्या हो सभा, तुमच्या मागच हो तुम्ही उभा. पक्ष बदलून जाताच तुम्ही, किती वाढला या दबदबा. पक्ष बदलून जाताच तुम्ही, किती वाढला या दबदबा. गेला विकास निघून आमचा हो दादा, विकास निघून आमचा. केला प्रचार होता मी तुमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा. देशोधडीला लागली जनता, देशोधडीला लागली जनता, तुम्ही यालाच विकास म्हणता. देशोधडीला लागली जनता, तुम्ही यालाच विकास म्हणता. रोज नव्या नव्या भाषणान गोड बोलून खुशाल हंता. रोज नव्या नव्या भाषणान गोड बोलून खुशाल हंता. इतिहास आता सांगू नका हो, इतिहास आता सांगू नका हो, पाकिस्तान त्या चीनचा. इतिहास आता सांगू नका हो, पाकिस्तान त्या चीनचा. गेला विकास निघून आमचा हो दादा, विकास निघून आमचा. केला प्रचार होता मी तुमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा, गेला विकास निघून आमचा हो दादा, गेला विकास निघून आमचा.
गेला विकास निघून आमचा हे विडंबन आपण सादर केलं आणि खऱ्या अर्थानं हे विडंबन ऐकून आपण लक्षात घेतलं पाहिजे कोणत्या नेतृत्वाला पाठिंबा देत आहोत आणि कोणत्या नेतृत्वाच्या पाठिंब्यानं आपल्याला चांगले दिवस येत आहेत. तर आपण हे निश्चित विचार केला पाहिजे आणि आजच्या तरुणांसाठी अतिशय समर्पक असणारं हे विडंबन निश्चितच नवीन बोध देऊन जाते. आज प्रमोद जगताप फलटणकर सर आपला काव्य कस्तुरी या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यांच्या काही गझल आणि विडंबन त्यांनी सादर केलं आणि ते निश्चितच विचार करायला होणार आहे. आज सर आपण आमच्या रेडिओ रागिणीच्या काव्य कस्तुरी या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल रेडिओ रागिणीच्या वतीनं मी राजश्री आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आजच्या प्रसंगाच्या निमित्तानं सांगायचं म्हटलं तर ही एक रसिकांपर्यंत पोहोचण्यासाठी दिलेली संधी आहे आणि खरं तर हे रसिकांना ऐकल्यावरती तुम्हाला फोन येतील किंवा पत्र येतीलच आणि याच्यातून उद्बोधन व्हावं, प्रबोधन व्हावं याच अपेक्षा आहे. याच्यातून खरं तर मी माझ्या रचना लिहित असताना समाजात कुठंतरी परिवर्तन व्हावं या दृष्टिकोनातून लिहित असतो. याचा कुठेही अपव्यय किंवा बेतालपणाचं काही वक्तव्य दिसू नये एवढीच माफक अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण ऐकलीत कवी प्रमोद जगताप यांची मुलाखत. ही मुलाखत आपल्याला रेडिओ रागिणी या यूट्यूब चॅनलला ऐकायला मिळेल. त्यासाठी रेडिओ रागिणी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.